शेतकऱ्यांची बैलजोडी वाहून गेली आणि मृत अवस्थेत सापडली. हिवरखेड पूर्णा, तालुका सिंदखेड राजा येथील शेतकरी शेतातील काम आटपून संध्याकाळच्या वेळेला बैलांना चारण्यासाठी नदीकाठी शेतकरी श्री काशीनाथ रामराव नागरे यांनी बैलजोडी चारत असताना अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि ओढ्याच्या काठाला चरत असलेली खिल्लारी जोडी, किंमत अंदाजे 1.5 लाख रुपये अशी ही खिल्लारी जोडी त्या ओढ्यात वाहून गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती बैलजोडी मृत अवस्थेत सापडली. त्यावेळी शेतकऱ्यांनी फोडला टाहो. या शेतकऱ्याला राज्य सरकारने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी योद्धा कृती समिती अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केले आहे.